हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका
हॅलो हॅलो.
गप ना. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलेले आहेत माझी भाची, दोघी पण आले आज. इकडं तोंड करा का पोरींनो.
अरे
हम्म तर उद्या पूजा आहे म्हणून त्यांना आज बोलून घेतलं.
हॅशटॅग चार जण बाकी,
अजून चार जणी बाकी आहे, पण त्या काय आल्या नाही दोघे.
दोन वेळा आणायचं. होते
तर त्यांनी आता बनवलेली आहे ओली भेळ आणि चालू त्यांचा कार्यक्रम.
आता आम्ही लय भारी बनवतो खाऊन पाय थोडं याच्यातलं
हा, तर सपना आणि बंटी आलेले आहे आज आणि मस्त ओली भेळचा बेत चालू आहे त्यांचा. पाहून तोंडाला पाणी सुटले मला पण, खायची मला पण. पप्पा गेले ना पण बिना खाताच
पप्पा शिवाय जात नाही वाटतं.
नाही ना.
वा
आणि ना आता इथं किती नंबर आहे? सपना दहावीला, अनुष्का आठवीला, तनू
पाचवीला, आठवीला, पाचवी, सहावीला,
हम्म पाचवी, आठवी, सहावी, हा असे नंबर आहेत आमच्याकडं.
दहावी, आठवी, आठवी, पाचवी, सहावी.
तरी बाकीचे मधले मेंबर आले नाही, नववी, बारावी आणि बाकीच्या दोघींचे लग्न व्हायले. तर आता हम्म चौरंग आणायला गेलो होतो आणि चौरंग पण आणला आणि डायरेक्ट आता हे आणलं किराणा भरून उद्याचा.
चला तर आता मी तुम्हाला दाखवितो माझी झाली.
इकडे चालू आहे दोघींच्या गप्पा आणि इकडे यांचं खेळायचं चालू आहे. काय खेळायचंय? कोणी किती कावड्या जिंकल्या रे?
वाचलो
अय, कॅरमच्या कावड्या कोणी जास्त जिंकल्या?
मी मागच्या वेळेस सहा जिंकलो होतो, मी विनर झालो.
हा ना, थांब ना बंटू दीदीचं काय ये ना तिकडून कुठं वर पाटा.
उलटा नसतो, असा असतो, असा जाऊ दे, पण काही डरतच नाही.
हा का? <laughs>
काय
आज आलेले सपना आणि चित्रा आमच्या भाचीबाई.
मग काढलं भेळ खातो.
भाचीबाई बसा, तना खाली बसा, तना खाली बसा. तनू त्यांच्यावरती काय मॉनिटर करते काय?
चालू का?
हम्म.
तिचं लय सुपरवायझिंग चालू आहे आज, आहे ना?
हा का?
हम्म आणि उद्या पूजा आहे, त्याच्यामुळे आणलाय भाजीपाला, किराणा, आजच तयारी करून ठेवली.
इकडं अनुष्का. हम्म. इकडं आणले तूप आणलेले, पेढे आणलेले, त्यासाठी आज आणलाय भाजीपाला.
उद्या तर
इकडं आणलं कोथिंबीर,
उद्या ना खरं मसाला
इथे आलं
इकडं आणलंय बघा. इकडं बटाटा, गाजर, शिमला, टोमॅटो. टोमॅटो घरचे, पण आता काय आणले तर बरोबर ते.
आणले तर बरोबर आहे. तुम्ही एवढेच का बरं आणले? किती
अर्धा किलो आपल्याला भाजी लागतील ना.
आणि वाटायला नाही लागायचं
हा, मी एक किलो आणाय पाहिजे होती, अजून अर्धा अर्धा आणतोय, काही नाही सर.
मग काय सांगितलं? जाऊ द्या जाऊ द्या, कढीपत्ता बी राहिलाय वाटतं.
कढीपत्ता लागेल ना?
उद्या भाताला लागलं उद्या.
निघून टाका
हा, आणू इथून चला.
आहे तसं तो वाळेल.
हम्म.
तर भाजीपाल्याचं झालंय, किराणा आणलाय थोडासा.
बरं का मम्मी, आता आपण पिलोचा गेम खेळू.
हम्म, आज मस्त आहे पिलोचा गेम खेळू.
काय हे नाही एक नंबरचं ते घर काही
हम्म.
काय ते बारा वाजता.
हम्म.
तरी ते गेलं ते जवळ मिरच्या भरायला घे. आणि एवढे बटाटे ते टिक्यात दे टाकून.
मिरच्या भरायला घे. आणि आता इकडे पाठीमागं आणलेला आहे किराणा, काय माहिती पण.
करू एक एक सामान एक एक इकडे द्यायचं ना, असं फोटो काढायचा.
हम्म हम्म.
बिर्याणी मसाला. मग व्हेज पुलाव करायचा ना.
नाही साबण.
डाळ.
तर इकडं चालू आहे किराणा काढायचं काम.
हा, स्वप्न तुम्ही कोणता लावते? सनसिल्क. भारी केस झाले पण आता पातळ झाले, पण आता ते दाट दाट केस.
केस तर बरं म्हातारी झाली तू तर. ओ हो हो, बुडी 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 बुडी.
म्हातारी नाही झाली पण आहे ना, केस पातळ झाले. हे मसाले आणले, डाळ डाळ, हरभरा डाळ, मटकी,
नाही नाही, चांगले दाट.
मटारी.
मट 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 त्याला मटकी म्हणतात.
हम्म. हम्म.
तर आहे ना, हा ड्रायफ्रूट प्रसादाचे प्रसाद करणारे आणले.
प्रसादाचं माझ्याकडं काम आहे ना.
प्रसादासाठी ड्राय फ्रूट आणलेले.
तो जे याचं सामान चालू
तांदूळ, डाळ,
तांदूळ किती किलो आणलाय?
काजू,
डाळ, गूळ
तर शिदा, शिदासाठी शिदा आहे शिदा, काकांचा गुरूंचा शिदा.
आणि हे ना सात सात हळकुंड.
सात. ते कोथिंबीर मसाला दाखव.
सात हळकुंड आहे, सात बदाम आहे, सात सुपाऱ्या आहे, सात खारीका आहे.
हम्म, आणि आम्ही कोणते कोणते मसाले वापरतो? तर आम्ही ना हा कोथिंबीर मसाला वापरतो. आम्ही हा संगमनेरला स्पेशल भेटतो फक्त, म्हणजे सगळीकडे भेटतो पण
हा कोथमिरी आणि त्याच्यानंतर
संगमनेरचा प्रसिद्ध आहे, संगमनेरचा प्रसिद्ध आहे आमचा.
संगमनेर स्पेशल आहे. हा मी मिरची पावडर, चंदन मिरची मसाला.
चंदनची मिरची पावडर, चंदनचा कांदा लसूण मसाला, चंदनचा मटन, एव्हरेस्टचा मटन मसाला.
प्रमोशन नाही करू राहिले तुम्ही.
सांगत जा ना.
आम्ही हे
हे मसाला आमचे डेली भाजीला हे मसाले असतात आमचे.
यूज करतो, प्रमोशन नाही करत आहे. आम्ही डेली यूज करतो म्हणून सांगितलं, कारण
हम्म.
ए, काहीतरी सांडलंय.
बऱ्याचशा जणींना रवा सांगितलाय का?
हम्म. हळूच हळूच हळूच. हम्म. तर आता एवढा किराणा आणलेला आहे तर भरून घ्या आता.
हे राहिलं दाखवायचं धना पावडर,
हा
आणि
चंदनाचा,
प्रसादाचा रवा.
चंदनचा दाना पावडर पण आणला, मिरचा आमचा राजा
हे ना, हे सगळं प्रसादाचं सामान आणि गुरूंचा
साखर आणि घी.
गुरूंचा शिदा.
शिदा. तर हे बाकीचं घरगुती आहे आमचं. आणि जे हे आहे ना सात वाट्या, कोणत्या आहे सात वाट्या?
हा ते काय तेच आहे, इकडचे इकडचे. हा हा
हे आहे का सात वाट्या?
या सात वाटे, या सात वाटे.
नाही नाही, या, या सात वाट्या पण असतात त्याच्यात गुरूंच्या शिदासाठी, म्हणजे पूजासाठी मांडायला.
हा, सात पूजाचं सामान ना, सात वाट्या, सात.
हा हे पूजाचं सामान झालं.
हम्म.
हा किराणा झाला इकडे.
आणि एवढा सगळा किराणा टोटल झाला आहे साडेतीन हजाराचा, एवढाच किराणा फक्त.
हम्म. हम्म.
तरी बाकीचं सामान आणलं नाही, थोडंफार जेवढं लागेल तेवढंच आणलं. मागच्या महिन्यातलं उरलेलं होतं त्यामुळं.
राजपाल, राजपाल सुपर बाजार.
तर हा झाला महिन्याचा किराणा. याच्यात एक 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 पदार्थ वाटून न्यायचा आणि रोज आम्हाला करून घालायचं बरं का पोरींनो.
हा, मी ना बेसन पोळी घातली.
जमलं ना? हा, हिना सोपं घेतलं. तुम्ही काय खिचडी बाल
भात, ब्रेड पकोडे, ब्रेड नाही, चल, हे मी घेते हे.
पुढची बघ का तू?
नाही, मी पकोडे करून देईन तुम्हाला.
बर बर, चालेल.
काय पकोडे घेते?
ए, इकडं पकोडे आहेत. अरे, तू काय बंटीला त्याने रवा घेतलाय डायरेक्ट.
मला साधा सोपा. नाही, पोहे.
लापशी पोहे. बंटी पोहे बनवणार आहे.
काय सांगतो? साधा सोपा जिरा राईस.
बनवणार आहे. रवा सांगतोय बाळा, रवा सांगतोय.
जिरा राईस.
आणि तुम्ही ना. आणि महिन्याला आम्हाला दहा किलो साखर लागती, स्पेशल माझ्या चहासाठी बर का.
हम्म.
असं तुमच्या पण नाही. हा? मग पाहुणे किती येते आपल्या घरी? एवढी साखर लागते का आपल्याला?
पाहुण्यांना सांगायचं आम्ही गुळाचा चहा असतो आमच्याकडे, स्पेशल गुळाचा चहा.
हम्म.
हा ना. तर आता आहे ना, आरतीची तयारी चालू आहे. आरती कोण घेतो कोण घेतो त्याच्यात चाललंय.
हिला आता तू आता घरी.
ए, चला करा आरती सुरू.
सुख करता.
दुःख हरता.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन सामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सारा वक्रतुंड त्रिनेना, दास रामाचा बाप्पा हे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी लक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराममूर्ती. दर्शन मात्रे मन सामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. घालिता गणपती चरण डोळ्यान पाहिजे रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं त्वमेव. कायेन वाचा मनसा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
मोरया!
मंगल.
मंगलमूर्ती मोरया! आज भारी आरती झाली ना, मोठ्या आवाजात.
ए, आरती झाल्या पाय पडावं लागतं, पाय पड.
म्हणलं ना हे बाप्पा काय असेल?
मग रत्ना घरी जा, लंबोदर पी, मग घालून लोटांगण.
पप्पाच्या लक्षात नाही, त्या दिवशी मम्मीचा हात लागला, मला काय होणार झालं, मग चुकलं काय त्या दिवशी मला झाली.
हे कोण नाही ऐकत पळत
इकडं बाहेर आहे. कापूरच आहे तिकडे टाकलाय.
ते पळाला तिकडं. हा, घ्या चला.
बाजू तुम्ही घ्या. व्हिडिओ चालेल.
प्रसाद दाखवा.
तिघी बनवताय इथं भाजी. तू होती ना, दोघी बनवताय भाजी.
तिघी नाही, आम्ही दोघी.
काय बनवताय मग दीदी?
आम्ही का?
हा.
ते सांगायचं नसतं.
आ, भाजी खाल्ली तर पक्का तर पाहिजे ना, काय बनवताय.
ते सांगायचं नसतं का बाई?
आ, सांगा तर पटकन. डबूकडा बनवताय का?
येस.
आम्हाला बातमी पोचली सकाळ पेपर मधून. मग कशी झाली आहे?
ए, नको डबळ.
अशी भारी भाजी झाली ना.
आणि ते पाणी खलवतो आता, ते चांगली भाजी आहे.
नाही ग, लय छान भाजी झाली.
मग नाही आली तर मग आपण अजून मिरची.
अरे यार, तडका दे तडका.
तर आता इकडं झालेली भाजी सपनाने केलेली आहे मस्त छान भाजी.
अनुनी अनुनी स्वप्नानी.
दोघींनी, आम्ही दोघींनी.
हा का आणून सपनाने केली भाजी. सगळं क्रेडिट आणू म्हणली सपना दिदीला दिलं. बरं तुला.
क्रेडिट आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचा क्रेडिटचं हा माझं क्रेडिटच्या गाडीला देऊन टाकलं मी.
हा
असं आहे का?
ए, ते राहू दे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पा का क्रेडिटचं कार्ड आहे.
चला, गाडी झाली बाकी काढा.
तर भाजी मस्त झालेली आहे. आता इकडं भाकरी करते आता.
आणि आम्ही गेलो होतो बाहेर, चौरंग आणलाय पण त्याचं टंगडं झालं ते.
चौरंग आणलंय नवीन, पण त्याचं टंगडं जरा थोडस हलतंय.
पाय पाय तेवढं कसं असं होतंय.
पाय पाय जरा हलतोय त्याचा,
थांबा मी दाखवते हा. तेव्हा एवढा गॅप आहे त्याच्यात एवढा.
थोडा गॅप आहे. तर त्याला आता आम्ही ते आता
आणि ना चेंज करायला गेलो होतो तिथं ओनली वन एवढाच पीस बाकी होता.
ते म्हणले चेंज करून देतो दोन तीन दिवसांनी, तुमचं पूजेचं काम करून घ्या.
थोडासा यूज उद्या यूज करा म्हणे, नंतर तुम्हाला देतो चेंज करून.
हा, मस्त आहे, छान पीस आहे.
पीस छान आहे हो, सगळं छान आहे, पण त्याचं पाय खाल्लं
तर इकडं सपना करते भाकरी. सपना मामाच्या गावाला आली, लगेच भाकरी लावलं मामीनी. मामी त्यात
नाही. त्याच म्हणलं मला त्यांनी मला आग्रह केला, मामी आज तुम्ही बसा म्हणे, मीच भाकरी करते.
हो, मामीने आग्रह केला का मामीला आईश.
थांबा थांब खाली नॅपकिन घ्या, नॅपकिन.
भाचीला वाटलं मामीला रोज लय काम राहतं.
हा
भाचीला वाटलं मामीला रोज लय काम राहतं, आपण एका दिवशी करावा.
हा ना,
जमन ना चिकट पीठ असं का नाही जमत करते.
सपना छान भाकरी वगैरे बनवती.
सपना रोज स्वयंपाक करते तिच्या मम्मीचा.
हा, त्याच्यामुळे तू लावलं ना. भाच्या मामाच्या गावाला मजा करायला येतात.
नाही नाही का?
तुझ्या मामाच्या गावाला तू कधी एकतरी भाकरी थापली का? थापली का ते सांग.
मग माझ्या मामाला माझ्या हातच्याच भाज्या आवडायच्या.
कधीच नाही थापली.
माझ्या मामा म्हणायचे जा आपण भाजी कर.
म्हणा म्हणा दहावी होती तेव्हा थापलेले सांगा असं.
खरंच माझ्या मामाला माझ्या हातच्या भाज्या आवडायच्या, मेथीची भाजी, बऱ्याच भाज्या आवडायच्या.
हो का?
मग अरे डान्स
थांबा थांबा.
यांना डान्स करायचा आहे आता. हे चौघ एक मेंबर झोपले यांच्यातलं. करा बरं झापूक झुपूक. हम्म, जमलं जमलं.
अय, काय बरं.
खाली ये. या बाई सपना नाचती बाई. मला बी असं नाचायला शिकायचंय सपना, मला नाचताच नाही येत. चांगलं चालू आहे बरं, करा काय ते.
बाई.
हा <laughs> याने मध्येच बंद केलं.
अरे तू गप ना भाऊ.
करून पाहताय ग.
ए नाही, चालू याच्यात करायचं, मग काय उपयोग नाही. नाही करायचं तने नाच ना तने.
बोलली का नाही फुगती?
नाही झापू झुपू कसं?
अगं खाली ये ना. ए पोरी, तुमच्या दोघींची जुगलबंदी करा बरं, पाहू दे. दादा तू थांब रे,
नाही, तू तू खाल्ले नाही.
ये पटकन मग.
खाली घेत नाही.
ए ती पडन. हम्म,
तुला येत नाही का आता? चल शिकवतो तुला.
चला. हम्म,
अगं नाही ग.
अरे गाण्याचा आवाज वाढवा रे.
बाई बाई वाला काय करते बाई? काय प्रकार?